आदिवासी मुलींनी उच्च शिक्षणाची कास धरावी, मुलींचे शिक्षण हेच खरे प्रगतीचे लक्षण आहे, असे प्रतिपादन श्रीमंत अतिश राजे पवार यांनी अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सायकलीचे वाटप प्रसंगी जिल्हा परिषद शाळा घोगरी येथे केले आहे. यावेळी व्यासपीठावर सुरगाणा राज घराण्यातील वंशज श्रीमंत अतिश राजे पवार, बडोदा संस्थांच्या वंशज श्रीमंत अनुशी राजे पवार, कॅनरा रोबोकोचे मेन म्युच्युअल फंड पुणे येथील संचालक सचिन मथुरे, सरपंच काशीनाथ गवळी, उपसरपंच तानाजी वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य प्रमिला धूम, उलगुलान शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष पांडुरंग पवार, तालुका उत्तम वाघमारे, रतन चौधरी, कृष्णा देशमुख, मंगलदास गवळी, भास्कर बागुल, सचिन राऊत, संतोष देशमुख, शिक्षक तुकाराम भोये, हरिश्चंद्र गावित, संजय तुंगार, मनीषा जगताप, सेवानिवृत्त मुख्याध्यापक शंकर धूम, रमेश धूम, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश धूम आदी उपस्थित होते. यावेळी राजे पवार यांनी सांगितले की आदिवासी भागातील विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम व जिद्द अंगी बाळगून अभ्यास केल्याचा यशाचा मार्ग निश्चित सापडतो. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर लाजरे बुजरेपणा सोडून विद्यार्थ्यांनी संकटांना न घाबरता धैर्याने तोंड दिले पाहिजे. शालेय जीवनात संघर्ष करण्याची तयारी ठेवली अनेक अडचणींना सामना करावा करता येतो. आदिवासी भागातील विद्यार्थी काटक व चपळ असतात. त्यांच्या अंगी अनेक कौशल्य असतात. राष्ट्रीय पातळीवर कोणत्याही प्रकारच्या क्रीडा स्पर्धेत नैपुण्य मिळवतात. कॅनरा रोबोको म्युच्युअल फंडमध्ये पुणे यांच्या माध्यमातून सुरगाणासारख्या आदिवासी अतिदुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळा गेल्या तीन वर्षांपासून दरवर्षी पन्नास शालेय विद्यार्थ्यांना कंपनीतर्फे सायकलचे वाटप करण्यात येते. यापूर्वी जिल्हा परिषद आदर्श शाळा सूर्यगड प्रतापगड खोकरी या शाळेत सायकल वाटप करण्यात आले आहे. खेड्यातून चार ते पाच किलोमीटर पायपीट करून शाळेत यावे लागते. मुलींना पायपीट करून यावे लागते. सायकलिंगमुळे शाळेची उपस्थित वाढ होईल. यामुळे शासकीय व्यायामाबरोबरच पर्यावरण संरक्षण, इंधन बचत, प्रदूषण नियंत्रण, जनजागृती असे अनेक समस्या बाबतीत विद्यार्थ्यांना जाणीव होईल. आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये असलेले कौशल्य, जिद्द, हुशारी, चपळता, काटकपणा, मेहनत करण्याची जिद्द ओळखून आदिवासी होतकरू गरीब विद्यार्थ्यांसाठी काहीतरी वेगळे या हेतूने पुणे येथून सुरगाणा सारख्या आदिवासी दुर्गम भागात सायकल वाटप करण्यात आले आहे. यावेळी शिक्षक रतन चौधरी यांनी विद्यार्थ्यांना सुरगाणा संस्थांचा गौरवशाली इतिहास उलगडून सांगितला. संस्थेचे राजे धैर्यशीलराव पवार हे निसर्गप्रेमी होते. सुरुवातीला निसर्गापासून जतन व संवर्धन करीत होते. आजही राजवाडा मोतीबाग येथे हजारो सागवान वृक्ष आहेत. बुबळी लाडगाव पासून ते सूर्यगड या गावापर्यंत रस्त्याच्या कडेला लावलेले वटवृक्ष हे आजही संस्थाची ओळख करून देतात. मोतीबाग हा निसर्गाचा हिरवाईने नटलेला परिसर असून मोठे मोठाले वृक्ष संस्थांच्या काळातील वृक्ष संवर्धन व संगोपन साखले जाते. याचवेळी पालक, शिक्षक, नागरिक उपस्थित होते. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी सुरगाणा.